श्री गोंदवाड श्रीमाळी ब्राह्मण समाजाच्या श्री वरुणाची माता मंडळ एसव्हीएसएम स्पोर्ट्स क्लबने ट्रिक शॉट क्रिकेट टर्फ ग्राउंडवर विद्यार्थी सन्मान समारंभाचे आयोजन केले होते, ज्यामध्ये दहावी आणि 12वी बोर्ड परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या हुशार मुलांना ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले. सन्मानित विद्यार्थ्यांमध्ये दहावी आणि 12वीमध्ये उत्तीर्ण झालेल्या नऊ विद्यार्थ्यांना सन्मानित करण्यात आले. श्री वरुणाची माता मंडळ एसव्हीएसएम स्पोर्ट्स क्लबच्या अधिकाऱ्यांमध्ये कमलेश ओझा, योगेश ओझा, ओमप्रकाश ओझा, मनोहर ओझा, स्पोर्ट्स क्लबचे सर्व खेळाडू आणि दहावी आणि 12वीचे हुशार विद्यार्थी सन्मान समारंभाला उपस्थित होते.
इसके भी आगे कुछ सोचना है. जैसे बिहार के अंदर, यूपी के अंदर लोग सोचते हैं आईएएस बनने के लिए, आईपीएस बनने के लिए, तो हमारे बच्चे कभी नहीं सोचते. तो ये सोच होनी चाहिए हमारी कि हमारे बच्चे भी आरजेएस बने, आईपीएस बने, आईएएस बने, ऐसी सोच होनी चाहिए. सोच जब बड़ी होती है तो मंजिल जरूर मिलती है. सोच बड़ी, मंजिल बड़ी.